नमस्कार.
नाव काय आपलं?
सोमनाथ हरिचंद्र दातार.
शेतकरीत का व्यापारीत?
शेतकरी.
आपली काय ओळख दादा?
आणि भाऊ भाऊ
भाऊ भाऊ इथं दोघं जण भाऊ भाऊ दोन काय विकायला आणल्यात?
दोन आणि एक एक
नाही, एक दोन आणले होते, एक इकली.
बर बर ही ह्या ह्याच आहेत का त्या?
नाही नाही, ही एक आहे, दुसरी एक.
बर बर मला सांगा की किती टायमिंग आहे हिला?
एक आणि येलेली गाय
नाही नाही, येलेली.
येलेली का?
येलेली ताजी.
काय झालंय, वासरू आहे का कालवड आहे खाली?
हा,
कालोड आहे खाली.
बर बर हे बघा सुंदर अशी कालवड आहे. अं, दाताला कशी ही?
दाताला जुळलेलीच आहे म्हणायचं.
जुळल्यात.
जुळलेलीच आहे. काय सांगता याची किंमत?
सांगा मग पन्नास सांगतो, पण गिराईक मागत नाही.
वा, कितीपर्यंत जाईल अशी तुमची अपेक्षा? कितीला मागणी झाली? व्यापाऱ्यांनी कितीला मागितली, शेतकऱ्यांनी कितीला मागितली?
व्यापारी मागत येतं पस्तीस पर्यंत.
पस्तीस पर्यंत मागत येतात. येलेली गाय पस्तीसला परवडते का? खर्च निघतोय का तुमचा?
कायच खर्च निघायचा आहे,
नाही, पण आता काय
मग का पि पिळायला का नको म्हणताय का?
इलाज नाही, अडचण आहे,
अडचण आहे घरी.
घरी अडचण आहे, पैशाच्या ह्यासाठी तुम्हाला विकायचे.
घरगुती अडचण.
बरं बरं काय शेतकऱ्यांनी फोन केले तर द्या व्यवस्थित किमतीत. तुमचा नंबर सांगा मला.
अठ्ठ्याण्णव साठ चोवीस अठ्ठ्याऐंशी सहासष्ट.
बरं बरं घरी आहे का अजून काही विकायला कालवड बिलवड काय?
घरी नाही आता एवढं एवढंच आहे.
एवढीच आहे बरं.
हा हा.
चालेल, धन्यवाद दादा. चालेल, ओके.